काल नवी मुंबई येथे पालकमंत्री shambhurajdesai यांचा जो काही मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये दोन वर्षापूर्वी आम्ही कसा टांगापलटी केला याचे गौरव उद्गार परत पालकमंत्र्यांनी काढले आणि माझ्या नाहीतर रिकामं जॅकेट घेऊन फिरावं लागलं असतं असं ते म्हणत होते. एकतर मुळात shambhurajdesai तुम्ही विसरतात प्रत्येक वेळी की ते जॅकेट तुमच्या अंगावर मंत्रिपदाचं आदरणीय पक्षप्रमुख uddhavthackeray यांनीच घातलं होतं आणि आता तुमची जी काही सत्तेचा मदमस्तपणा जात नाही तर ते जॅकेट सुद्धा दोन हजार चोवीसला शिवसैनिकच उतरवणार आहेत. आणि तुम्ही ज्या महाशक्तीच्या जीवावरती हे सगळं बोलताय ना, दोन वर्ष झाले, तर त्या महाशक्तीचा टांगा आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पलटी केलेला अख्ख्या देशानं आणि अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलाय. त्याच्यामुळं तुम्ही त्या निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहातच ना, तर शिवसैनिक सुद्धा त्या तयारीनं पाटण तालुक्यात तुमची वाट बघतोय आणि त्याची झलक लोकसभा निवडणुकीत आम्ही दिलेली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेत ती सुद्धा तुम्हाला मिळेल आणि तुमचं हे जे मगरुरीचं आणि मदमस्तपणाचं जॅकेट आहे ना, ती पाटण तालुक्यातली जनता उतरवेल.